सध्या चेन्नई सुपर किंग्सच्या चाहत्यांचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये हे चाहते चक्क चिअर लीडर्सला डान्स शिकवताना दिसत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. या तरुण चाहत्यांनी करून दाखवलेल्या डान्स स्टेप्स चिअर लीडर्सनी हुबेहूब केल्या. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या सामन्यादरम्यानचा आहे. चेन्नई सुपर किंग्सचे चाहते अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. अशातच चिअरलीडर्सना डान्स शिकवणाऱ्या तरुण चाहत्यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये स्टेडियममध्ये मॅच बघणाऱ्या चार तरुणांनी धोनीची 7 नंबरची जर्सी घातलेली आहे आणि डान्स करताना दिसत आहेत. त्यांच्यासमोर चिअरलीडर्स सुद्धा डान्स करताना दिसत आहेत, ज्या त्यांना हुबेहूब कॉपी करत आहेत. त्यांच्या डान्स स्टेप्स व त्यांचे मूव्ज हे युनिक आहेत. व्हिडिओ पाहून तुम्ही थक्क व्हाल. या तरुणांनी सर्वांचेच लक्ष वेधून घेतले आहे. सध्या हा व्हिडिओ सगळीकडेच व्हायरल होत आहे व त्याची चर्चाही होत आहे.